हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मस्त ना? आणि खरं तर सगळीकडेच खूप आनंदाचं वातावरण आहे. जसं आपण अ, पहिली दिवाळी साजरी केलेली आहे, तसेच आता उद्या म्हणजेच बावीस तारखेला पुन्हा एकदा आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. तर अयोध्येमध्ये श्री अ, प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. तर खूप अ, आनंदाचं वातावरण आहे सगळीकडे आणि सगळ्याच रामाच्या मंदिरांमध्येही खूप अ, आनंदाचं वातावरण आहे. सगळीकडे छान अ, रोषणाई केलेली आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम अ, सुरू आहेत. तर आज मी आलेली आहे काळाराम मंदिरामध्ये. आज एकवीस तारीख आहे आणि इथे आज गीत रामायणाचा कार्यक्रम आहे. सकाळी पहाटे प- पाच वाजेपासूनच अ, छान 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 कार्यक्रम सुरू आहेत. तर आम्ही आता संध्याकाळी आलेलो आहोत आणि गर्दी प्रचंड होती, खूप लाईन होत्या. आता एवढ्या लाईनमधनं किंवा एवढ्या गर्दीतनं आता मध्ये आलेलो आहे आणि इतकी सुंदर सगळीकडे रोषणाई केलेली आहे, रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत आणि भजनाचा कार्यक्रमही एका साईडला चालू आहे. तर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी पण खूप अ, गर्दी आहे, खूप लाईन आहेत. तर इथे साईडला इतकी सुंदर रांगोळी काढलेली आहे आणि उद्या बावीस तारखेची ही सगळी तयारी चालू आहे, कारण सगळीकडे अ, फुलांच्या माळा वगैरे लावण्याचं काम चालू आहे. एकंदर इतकं सुंदर आणि इतकं आनंदमय वातावरण आहे. सगळीकडे जिथे जाऊ तिथे फक्त राममय वातावरण झालेलं आहे. इथे बघा, इतकी सुंदर रांगोळी आहे, प्रभू श्रीरामांची रांगोळी काढ, सगळीकडे राम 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 असं लिहिलेलं आहे. आणि खरं तर हा सुवर्ण दिवस आहे. पाचशे वर्षांपासूनची जी प्रतीक्षा आहे ती आता उद्या खरंच पूर्ण होणार आहे. खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खरं तर हे सगळं शब्दात सांगणं अशक्य आहे. पण एक मनात इतक्या वेगळ्याच छान फिलिंग्स येतात आहेत, इतकं छान पॉझिटिव्ह वातावरण वाटतं आहे, तर खरंच खूप खूप छान वाटतंय. तर आता मी चाललेली आहे म काळाराम मंदिराच्याच दुसऱ्या साईडला, जिकडे सभामंडप टाकलेला आहे आणि जिथे वेगवेगळे छान भजनाचे कार्यक्रम सुरू आहेत. आज गीत रामायणाचा कार्यक्रम आहे, तर तेही बघण्यासाठी आज आम्ही थांबणार आहोत जास्त वेळ. तर आठ वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि इकडे मंदिरामध्ये जाण्यासाठीच्या ह्या रांग आहे, पण इतक्या रांगेतनं मी जाऊ शकत नाही मंदिरामध्ये, तर मी बाहेरून दर्शन घेतलेलं आहे. आणि जर गर्दी कमी झालीच तर मग थोड्या वेळाने कमी गर्दीचं मध्ये जाईल, तोपर्यंत बाकीचे सगळे कार्यक्रम वगैरे बघणार आहोत. आणि इथे इतकी सुंदर रांगोळी काढण्याचं काम चालू आहे. दोन मुली आहेत, पण इतकी हुबेहूब ही रांगोळी काढलेली आहे. अयोध्या मंदिराचीच आहे ही. आणि इथे सगळं आनंद उत्सवाचं जे वेळापत्रक आहे, कुठले कार्यक्रम कधी आहेत ते सगळं दिलेलं आहे. बावीस तारखेलाही वेगवेगळे कार्यक्रम आहेत आणि आजही आहेत. तसं कालपासूनच सुरू झालेलं आहे. सकाळी पहाटे पाच वाजता आज रामरक्षा पठणाचाही कार्यक्रम होता. तर तेव्हापासूनचे हे सगळे वेगवेगळे कार्यक्रम सुरूच आहेत. इतकं सुंदर वातावरण आहे खरंच, इतकं छान वाटतंय. इथून जायची अजिबात इच्छा होत नाही. आणि आठ वाज आठ ते दहा वाजेपर्यंत छान गीत रामायणाचा कार्यक्रम होणार आहे. तर आता मी चाललेली आहे तिथे सभामंडपाच्या इथे. आता सध्या तिथे भजनाचे कार्यक्रम सुरू आहेत, तर मी तुम्हाला त्याच्यातलेही काही छोटे छोटेसे क्षण दाखवते. जर तुम्ही गेला नसाल तर तुम्हाला नक्कीच हे बघायला खूप छान वाटतील.
सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की, बोला सियावर रामचंद्र की, बोला जय सिया राम, बोला जय सिया राम. गुलशन सा अवध में राम आए हैं. उमड़ आई मेरी आंखें देख कर अपने भगवन को, उमड़ आई मेरी आंखें देख कर अपने भगवन को, उमड़ आई.
अशा ठिकाणी की ही जी पवित्र वास्तू आहे तिथे गीत रामायण ऐकण्यासाठी साक्षात श्रीरामप्रभू समोर विराजमान आहेत, यासारखा दुग्ध शर्करा योग आपल्यासाठी कुठला असू शकतो. आणि या सोहळ्याच्या निमित्ताने गीत रामायण आम्ही सादर करत असताना इतका आनंदाचा क्षण आम्हाला आज मिळालेला आहे. हा आमच्या सगळ्या कलाकारांसाठी एक सुवर्ण योग काळाराम मंदिर संस्थानने आपल्या सगळ्या भक्तांसाठी आयोजित केलेला आहे. तर ज्या प्रसंगातनं या गीत रामायणाला प्रारंभ होतो तो गीत रामायणातला पहिला प्रसंग असा आहे. श्रीरामांच्या
स्वये श्री राम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. कुश कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार जीव पुतळे रघुरायाचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतिने तेजाची आरती, ज्योतिने तेजाची.
अंजन से उपमा दशरथा दशरथा दशरथा.
ओघळले आसु सुखे कंठ दाटला. राम जन्मला ग सखी, राम जन्मला, राम जन्मला ग सखी, राम जन्मला.
यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. मायावी रात्रींचर कष्टविती मजसी फार, मायावी रात्रींचर कष्टविती मजसी फार, कैकवार करून यज्ञ नाही सांगता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. आरंभिता फिरून यज्ञ आणि तिथे फिरून विघ्न, आरंभिता फिरून यज्ञ आणि तिथे फिरून विघ्न, प्रकटतात मंडपात, प्रकटतात मंडपात कुंड पेटता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला दे दशरथा.
तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा, मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा. झळकती तयाच्या रत्ने शृंगावरती, नवमोह फुला सम सुवर्ण अंगावरती, हे नयन भांडले. भुजंग धरुनी दोन्ही चरणी, झेपे सरशी समुद्र लंघुनी, गरुड उभारी पंखा गगनी, गरुड उभारी पंखा गगनी, गरुडाहून बलवान असा एकच श्री हनुमान असा, एकच श्री हनुमान असा, एकच श्री.
बांधारे सागरी सियावर रामचंद्र की जय. सेतु बांधारे सेतु बांधारे सेतु बांधारे सेतु बांधारे सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सियावर रामचंद्र की जय.
प्रभु रामाने दर्शन द्यावे, प्रभु रामाने दर्शन द्यावे, गातो मुखी हरिनाम हरिनाम, गातो मुखी हरिनाम. अंतरी माझ्या रात्रंदिन तो.
वास करील श्रीराम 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 प्रभो श्रीराम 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 प्रभो श्रीराम. जोडून कर द्वय मारुतीन असा दिसो मज राम राम असा दिसो मज राम. अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील श्रीराम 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 प्रभो श्रीराम श्रीराम श्रीराम.
सीता समारोपित वामभागम् पाणौ महासायक.
सायली जा पटकन.